नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. प्रेरणाभूमी म्हणून सरकारी मान्यता मिळवून देणे ही काळाची गरज, डॉ.भीमराव आंबेडकर. नाशिकच्या मनमाड शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रमाचा 74वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महार रेजिमेंट, आजी माजी सैनिक आणि समता सैनिक दल यांनी मानवंदना देत सलामी दिली. यावेळी शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. बाजार समितीच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉ.भीमराव आंबेडकर सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, सिने अभिनेते व बुद्धधम्म प्रचारक डॉ.गगनजी मलिक, मौलिकराज श्रीमल्ली, अभिनेते प्रवीण डाळिंबकर, बीजे वाघ, गायक संदेश उमप, चंद्रकांत शिंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मनमाड शहरातील ऐतिहासिक डॉ.बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रम हे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले स्थळ असल्याने या वास्तूला सर्वांगीण विकास, संवर्धन आणि प्रेरणाभूमी म्हणून सरकारी मान्यता मिळवून देणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू डॉ.भीमराव आंबेडकर यांनी केले. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.